भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
त्यामुळे गावकऱ्यांना एवढी विनंती आहे कळकळीची की बुवा एक सायंकाळी 6च्या नंतर हा रस्ता बंद ठेवा आणि संध्याकाळी आपला उद्या सकाळी 6च्या नंतर हा परत सुरू होऊन जाईल. आता इथे कॅमेरा वगैरे लावले आहे, त्या कॅमेऱ्यासाठी त्यांना हा रस्ता पूर्ण एकदम शांततेत राहिला पाहिजे, तेव्हा तो काहीतरी चालेल किंवा लोकेशनमध्ये आला म्हणजे आल्यानंतर मग आपल्याला पुढली काय प्रोसिजर आहे त्या हिशोबाने करता येईल.
3 कॅमेरा लावण्यात आलेले आहेत, पण त्यांचं एक म्हणणं आहे की ह्या मार्गावरती रहदारी हे टोटली बंद पाहिजे. तर काय पुढचं कसं काय कारवाई होईल ते?
तर गावातील लोकांना कळकळीची विनंती आहे की जोपर्यंत आता सेन्सिटिव्ह कॅमेरे वगैरे लावलेले आहेत तर त्या बिबट्या पकडण्यासाठी गावात या एरिया हा रस्ता रहदारीचा रस्ता हा शांततेत राहिला पाहिजे या हिशोबाने आपल्या फॉरेस्ट खातेवाल्यांनी सांगितलेलं आहे. परंतु गावांचं असं आपल्या गावातील लोकांना असं एवढं कळकळीची विनंती आहे आता की बा तुम्ही जाताना थोडंसं एक सकाळी सायंकाळी 6च्या नंतर तर सकाळी 6 वाजेपर्यंत हा रस्ता बंद राहू द्यावा, तरी गावात म्हणजे एक सहकार्य करावं गावासाठी किंवा हा बिबट्या पकडण्यासाठी. आता इथे कॅमेरा वगैरे लावले आहे, त्या कॅमेऱ्यासाठी त्यांना हा रस्ता पूर्ण एकदम शांततेत राहिला पाहिजे, तेव्हा तो काहीतरी चालेल किंवा लोकेशनमध्ये आला म्हणजे आल्यानंतर मग आपल्याला पुढली काय प्रोसिजर आहे त्या हिशोबाने करता येईल. त्यामुळे गावकऱ्यांना एवढी विनंती आहे कळकळीची की बुवा एक सायंकाळी 6च्या नंतर हा रस्ता बंद ठेवा आणि संध्याकाळी आपला उद्या सकाळी 6च्या नंतर हा परत सुरू होऊन जाईल. परंतु जो तुम्हाला ड्युटीवर जाणार लोक आहेत कृपया करून थोडं लांबून जा, फिरून जा, जोपर्यंत काही रातच्या वेळेस तुमच्यावर कोणता प्राणघातक हल्ला होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मी विनंती करतो गावकऱ्यांना की हा रस्ता बंद ठेवा रातच्या वेळेस कृपया करून. आणि जर नाही जायचं असेल तर शेवटी तुमचा पर्याय आहे, जो तो जसे सहकार्य करण्याची भूमिका आमची वाली, नाही केलं तर तुमची इच्छा.
पुढे या ठिकाणी अधिकारी पण आज पुढचा रस्ता ते बंद करायचं म्हणतात आहे.
बोलणं झालं कर्नल साहेबांनी. कर्नल साहेब बोले, तुम्हारे बेस पे करो, तुम करना हो तो तुम कर सकते बोले, हमको कोई अड़चन नहीं है बोले. आप बोलेंगे तो मैं दो बंदे और लगा दूंगा वहाँ पे और वो काम मैं बंद कर सकता हूँ बोले. आपकी इच्छा, आप आना है जाना है, जिसको कुछ होता है तो उसके रिस्क पे रहेगा बोले.
आजही काही बिबट्या दिसला?
आजही या थोड्या वेळ आधी काही ऑर्डनन्स फॅक्टरीचे लोक आहेत, त्या लोकांना सुद्धा दिसला बिबट्या. त्यांनी सांगितलं की बुवा आता थोड्या वेळ पहिले येऊ जाऊ झालेला आहे त्याचा इथे. आता ते चालू आहे त्यांचे पर्याय.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.